महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागांतर्गत पाहू शकता मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम, मुख्यमंत्री फेलोशिप योजना या अंमलबजावणीसाठीचा जो शासन निर्णय आहे या अगोदर जारी करण्यात आला होता 3 एप्रिल 2025 रोजी. या शासन निर्णयान्वये पाहू शकता जे मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम आहे ह्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ जारी करण्यात आलं आहे. आणि ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटच्या म्हणजे डिटेलमध्ये अपडेट मिळवण्यासाठीच त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. पाहू शकता 15 एप्रिल 2025पासून ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध होत आहे. यासाठी या योजनेसंदर्भात, ह्या कार्यक्रमासंदर्भात डिटेलमध्ये अपडेट मिळवण्यासाठी जो ऑप्शन देण्यात आला आहे पाहू शकता अपडेट्स मिळवण्यासाठी रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही CM fellowship 2025च्या अपडेट मिळवण्यासाठी रजिस्टर करू शकता. यामध्ये फुल नेम आहे, उमेदवाराचं नाव, त्याचबरोबर इथे ईमेल ID आहे, मोबाईल नंबर आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या योजनेसंदर्भात ज्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील त्या तुम्हाला या अपडेट्सतर्फे प्राप्त होतील. हा फॉर्म भरल्यानंतर रजिस्टर होईल आणि त्या पद्धतीने त्या अपडेट प्राप्त होतील. 15 एप्रिल ते 5 मे 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने या योजनेसाठी, या फेलोशिप कार्यक्रमासाठी अर्ज केला जाऊ शकतो. आता यामध्ये या योजनेअंतर्गत पाहू शकता निवडीचे निकष याबद्दलची माहिती शासन निर्णयामध्ये देण्यात आली होती की शैक्षणिक पात्रता काय काय आवश्यक आहे, अनुभव याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आली होती, भाषा, संगणक तंत्रज्ञान, वयाची मर्यादा 21 ते 26 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे असं सांगण्यात आलं होतं. ही सगळी माहिती यामध्ये दर्शवण्यात आली होती. आता सिलेक्शन प्रोसेस जी आहे, निवडीची प्रक्रिया या संदर्भातली माहितीसुद्धा देण्यात आली आहे. पाहू शकता अधिकृत जी नवीन वेबसाईट लॉन्च करण्यात आली आहे याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. आणि इथे निवडीचे निकष जे आहेत, सिलेक्शन प्रोसेस कशी असेल याबद्दलची माहिती, सिलेबस हा सुद्धा सांगण्यात आला आहे. पाहू शकता यामध्ये हा जो ऑप्शन आहे 2 स्टेजमध्ये सिलेक्शन प्रोसेस, निवड प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. आता पहिली जी स्टेप आहे पहिल्या प्रोसेसमध्ये पाहू शकता ऑनलाईन परीक्षा ही घेतली जाईल आणि त्यानंतरनं पहिल्या स्टेजमध्ये पाहू शकता पहिली स्टेज जी आहे निवड प्रक्रियेमध्ये यामध्ये 2 पार्ट आहेत. पहिल्यांदा ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानंतरनं ऑनलाईन अर्जामध्ये जे उमेदवार 210 म्हणजे 210 सगळ्यात टॉपचे कॅन्डिडेट जे असतील उमेदवार सगळ्यात जास्त गुण प्राप्त करतील त्यांचं निवड यादीमध्ये नाव घेण्यात येईल. पाहू शकता on the basis of highest marks सगळ्यात जास्त गुण असणारे उमेदवारांना 210 उमेदवारांना सिलेक्ट केलं जाईल यामध्ये. हे झालं पहिल्या स्टेजमध्ये पाहू शकता. आणि दुसऱ्या स्टेजमध्ये काय काय आहे, दुसऱ्या स्टेजमध्ये पुन्हा 3 पार्ट आहेत. यामध्ये शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स त्यांच्यासाठी निबंध अपलोड केला जाईल. यामध्ये पाहू शकता इंटरव्ह्यू ॲप्लिकेबल असेल, म्हणजे शॉर्टलिस्टेड जे कॅन्डिडेट आहेत जे निवड केली जातील 210 या उमेदवारांना एक निबंध, एक विषय दिला जाईल आणि त्या विषयावर त्यांना निबंध लिहिण्यासाठी सांगितलं जाईल. यामध्ये पाहू शकता त्यानंतरनं इंटरव्ह्यू, मुलाखत जो आहे, जे 210 उमेदवार आहेत ज्यांचे निबंध पूर्ण असतील, एसेस दिले जातील, त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल आणि त्यानंतरनं सिलेक्टेड कॅन्डिडेट्सची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. तर यामध्ये पाहू शकता ऑनलाईन परीक्षा कशी असेल, तर यामध्ये ऑनलाईनची परीक्षा आहे MCQ multiple choice question पद्धतीची परीक्षा असणार आहे आणि याचा मीडियम जे आहे हे महत्त्वपूर्ण म्हणजे इंग्लिशमध्ये असणार आहे. इंग्लिश भाषा महत्त्वाची असणार आहे. मराठीमध्ये त्या प्रश्नांचं ट्रान्सलेशनसुद्धा दिलं जाईल, परंतु इंग्लिश भाषा जी आहे ही ग्राह्य धरली जाईल या परीक्षेसाठीची. यामध्ये पाहू शकता एकूण 100 प्रश्न असतील आणि 100 गुण असतील, म्हणजे एकूण 60 मिनिटांचा वेळ यासाठी असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. आता सिलेबस कसा आहे याचीसुद्धा माहिती यामध्ये दाखवण्यात आली आहे, दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान यासाठी एकूण 50 प्रश्न, 30 प्रश्न आणि 30 गुण असतील. आणि यामध्ये प्रश्न काय असतील तर क्वेश्चन करंट अफेअर्स, चालू घडामोडी आहेत, सोशल आणि इकॉनॉमिक इश्यूज रिगार्ड्स इंडिया आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि इंडियामधले जे आर्थिक समस्या आहेत आणि त्याचबरोबर सामाजिक समस्या आहेत यावरचे प्रश्न असतील. यानंतर रिझनिंग, बुद्धिमत्तामध्ये 30 प्रश्न आणि 30 गुण. यामध्ये काय आहे पाहू शकता रिझनिंग ॲबिलिटी, डिडक्टिव्ह रिझनिंग आहे, इंडक्टिव्ह रिझनिंग आहे, कोज अँड इफेक्ट रिझनिंग आहे, क्रिटिकल थिंकिंग आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग आहे आणि डिसिजन मेकिंग यावरचे प्रश्न असतील. तिसरं सेक्शन पाहू शकता इंग्लिश लँग्वेज. इंग्लिश भाषेमध्ये पाहू शकता 10 प्रश्न, 10 प्रश्न असतील आणि 10 प्रश्नामध्ये पाहू शकता ग्रामर आणि कंपोजिशन, म्हणजे मराठी इंग्लिश ग्रामर जे आहे यावरचे प्रश्न असतील, उतार्यावरचे प्रश्नसुद्धा येऊ शकतात. मराठी लँग्वेजमध्ये सुद्धा 10 प्रश्न आहेत, ग्रामर आणि कंपोजिशन यावरचे प्रश्न विचारले जातील. आता यानंतर पाहू शकता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT, संगणक आधारित 10 प्रश्न असतील. यामध्ये विंडोज आहे, विंडोज 10, MS office 2010 आणि इंटरनेट यावरचे संगणक आधारित प्रश्न यामध्ये विचारले जातील. आणि शेवटचा जो सेक्शन आहे पाहू शकता यामध्ये क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड, अंकगणितमध्ये सुद्धा 10 प्रश्न 10 गुणांसाठी विचारले जातील. डेटा इंटरप्रिटेशन आहे, त्याच्यानंतर पाहू शकता अर्थमेटिक आहे, अल्जेब्रा आणि बेसिक जॉमेट्री यावरचे प्रश्न विचारले जातील. या पद्धतीने असणार आहे. हा झाला CBT taste तुमची झाली. त्यानंतर ना दुसरी जी स्टेज आहे, दुसऱ्या स्टेजमध्ये, दुसऱ्या स्टेपमध्ये, प्रोसेसमध्ये, निवड प्रक्रियेमध्ये एकूण जे 100 गुणांपैकी सगळ्यात जास्त गुण मिळणारे जे 210 कॅन्डिडेट असतील त्यांना सिलेक्ट करून त्यांची इंटरव्ह्यू, त्यांचा जो निबंध आहे तो निबंध घेतला जाईल, त्या विषय दिला जाईल मराठी किंवा हिंदी किंवा इंग्लिशमध्ये आणि त्या विषयावरती त्यांना निबंध दिला जाईल. तो निबंध पूर्ण केल्यानंतर पाहू शकता उमेदवारांची मुलाखत घेतली जाईल आणि मुलाखतीच्या आधारे अंतिम निवड यादी जी आहे, फायनल सिलेक्शन प्रोसेस, ती केली जाईल. आता सिलेक्शन प्रोसेसमध्ये पाहू शकता, 100 गुण जे आहेत पहिले CBTचे ते 30 पकडले जातील, कन्वर्ट करून 30 पकडले जातील. निबंधनासाठीचे 20 मार्क्स पकडले जातील आणि इंटरव्ह्यू मुलाखतीसाठी 50 मार्क्स पकडले जातील. असे एकूण 100 गुण एकत्रित करून त्या आधारे उमेदवारांचे 210 उमेदवारांमधून 60 फेलोशिप जे आहेत हे निवडले जातील. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया असणार आहे. निवड प्रक्रियेसंदर्भातली पाहू शकता, 15 एप्रिलपासून ही जी अधिकृत संकेतस्थळ आहे यावरच ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध होणार आहे. त्याच्याबद्दलच्या अपडेट्स मिळवण्यासाठी ऑप्शन देण्यात आलं आहे. गुगल फॉर्म तुम्ही सबमिट करू शकता आणि या महत्त्वाच्या अपडेट्स डेलीसारख्याच दिल्या जातील. या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.